महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री झालेली आहे आणि मुंबईमध्ये काल रात्रपासून जर तुम्ही बघितलं तर आज सकाळपर्यंत अनेक भागांमध्ये पावसाचं रौद्ररूप पाहायला मिळालं. पावसाने हाहाकार उडवलेला होता, रस्ते तुंबले, जनजीवन विस्कळीत झालं, रेल्वे सेवा सुद्धा जर आपण बघितलं तर उशिराने लोकल ट्रेन धावली मुंबईतली. ही सगळी परिस्थिती मुंबईमध्ये असताना आता पावसाने मुंबईमध्ये सुद्धा एंट्री केल्याची माहिती आहे. नक्की मान्सूनबद्दल कोणते कोणते महत्त्वाचे अपडेट्स आहेत हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे आणि आपण जर बघितलं तर यंदाचा जो 2025चा मान्सून आहे, या मान्सूनने इतिहासच रचलेला आहे असं आपण बोलू शकतो. कारण आपण जर बघितलं तर याआधी 2006मध्ये मान्सून मे महिन्यामध्ये आला होता. एक IMDने लिस्टसुद्धा जारी केलेली आहे, यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मे महिन्यामध्ये याच्या आधी कधी कधी मान्सून लवकर आलेला आहे. त्याच्यामुळे 16-17 वर्षांनंतर मान्सून पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये, जिथे आपल्याला उन्हाची अपेक्षा असते, मे महिन्यामध्ये जिथे नेहमी कडक ऊन आपल्याला पाहायला मिळतं, त्या मे महिन्यामध्ये मान्सूनने महाराष्ट्रात आणि तेही मुंबईमध्ये हजेरी लावलेली आहे. 2006ला जर आपण बघितलं तर 31 मेला मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला होता आणि मुंबईमध्ये सुद्धा त्याने एंट्री केलेली होती. 1956मध्ये जर आपण बघितलं तर 29 मेला मान्सूनने महाराष्ट्रात एंट्री केलेली होती. 1990ला 31 मेला, 1962ला 29 मे, 1971ला 29 मे आणि त्यानंतर डायरेक्ट 2006मध्ये 31 मेला मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला होता. आणि यानंतर डायरेक्ट आता 2025मध्ये मान्सूनने महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे आणि मुंबईमध्ये आपल्याला सगळी जी काही परिस्थिती आहे, पावसाचा जोरदार जे स्वरूप आहे पावसाचं ते आपल्याला पाहायला मिळतंय, पावसाचं रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आता IMDने एक ट्वीट सुद्धा इथे केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी हा पाऊस नक्की कुठे कुठे पोहोचलेला आहे, कुठल्या कुठल्या भागांमध्ये या मान्सूनने आगेकूच केलेली आहे हे IMDने सांगितलेलं आहे. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे हे ट्वीट तुम्ही जर बघितलं तर त्यांनी असं सांगितलं आहे की सेंट्रल अरेबियन सी, त्याचबरोबर some more parts of Maharashtra including Mumbai, म्हणजेच जर आपण बघितलं तर अरबी समुद्राचा काही भाग असेल, त्याचबरोबर मुंबईचा सुद्धा काही भाग असेल, कर्नाटका इन्क्लुडिंग बेंगलुरू, त्यानंतर remaining parts of Tamil Nadu, some parts of Telangana and Andhra प्रदेशमध्ये सुद्धा एंट्री केलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा काही भागांमध्ये मान्सूनने आगेकूच केलेली आहे. त्यानंतर मिझोराम असेल, त्याचबरोबर मणिपूर असेल, त्रिपुरा असेल, नागालँड, अरुणाचल प्रदेश, आसाम, मिझोराम या सगळ्या भागांमध्ये मान्सून पुढे सरकलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा मान्सूनने आता एंट्री केलेली आहे आणि आता काही तासांमध्येच महाराष्ट्राचा जो सगळा उरलेला पार्ट आहे या भागांमध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार बरसणार आहे. आता हवामान विभागाने जर आपण बघितलं तर अनेक भागांना महाराष्ट्रातील अलर्ट जारी केलेले आहेत, कोकणातील काही भागांना रेड अलर्ट सुद्धा जारी केलेला आहे. कारण आज दिवस सकाळपासून जर बघितलं तर मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे. आता हे का झालं तर एक कमी दाबाचा पट्टा दक्षिण कोकण किनारपट्टीवर होता, त्याचं रूपांतर काल डीप डिप्रेशनमध्ये झालं, म्हणजे तो आणखीन तीव्र झाला असं बोललं जात आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की तो पूर्वेच्या बाजूला गेला, म्हणजेच तो महाराष्ट्रामध्ये शिरला आणि तो रत्नागिरी असेल किंवा कोकणाच्या पट्ट्याच्या आत शिरल्यामुळे, त्याने ते ओलांडल्यामुळे या सगळ्या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळाला आणि त्यात म्हणजे मान्सूनला सुद्धा पुढे सरकण्यामध्ये या कमी दाबाच्या पट्ट्याने मदत केली आणि त्यामुळेच मान्सून इतक्या वेगाने मुंबईमध्ये सुद्धा दाखल झालेला आहे. केरळमध्ये याआधी आपण बघितलं तर 16 वर्षांमध्ये पहिल्यांदा मान्सूनने केरळमध्ये हजेरी लावलेली होती. 1 जूनला जिथे मान्सून केरळमध्ये पोहोचतो तिथे मान्सून केरळमध्ये 24 मेलाच पोहोचला, त्यानंतर 25 मेला तो महाराष्ट्रात दाखल झाला आणि आजच्या दिवशी मान्सून मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मुंबईमध्ये तुफान पाऊस पाहायला मिळतोय, विजांसह पाऊस पाहायला मिळतोय, मेघगर्जनेसह पावसाची हजेरी पाहायला मिळते आणि अशातच आता काही भागांना हवामान विभागानं अलर्ट सुद्धा जारी केलेले आहेत. रत्नागिरी असेल, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर सातारा असेल आणि ठाणे असेल, रायगड असेल, या भागांना रेड अलर्ट जारी केलेला आहे 26 तारखेसाठी. 27 तारखेला सुद्धा जर आपण बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, साताऱ्याच्या अर्ध्या भागाला रेड अलर्ट आहे. बाकी कोकणाच्या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. मॅप तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, या सगळ्या जिल्ह्यांचे अलर्ट हे तुमच्या समोर आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर अतिशय वेगाने मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे आणि सध्या काही दिवस अशीच परिस्थिती आपल्याला पावसाची पाहायला मिळणार आहे. पण त्यानंतर हा मान्सून जो आहे हा थोडीशी विश्रांती घेऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्या अपडेट्सकडे आपलं लक्ष असणारच आहे, आपली नजर असणारच आहे. पण तुम्हाला आणखीन मान्सून रिलेटेड काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.